नाशिक जिल्ह्यातील लासलगाव येथे रेल्वे स्टेशन परिसरात एकतर्फी प्रेमाच्या संशयातून झालेल्या हल्ल्यात कुंदन नरेश पावरिय वय 20 वर्ष या तरुणाचा मृत्यू झाला आहे. अल्पवयीन मुलीच्या नातेवाईकांनी कोयत्याने केलेल्या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला होता. उपचारादरम्यान जिल्हा शासकीय रुग्णालयात मध्यरात्रीच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर मनमाड लोहमार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून 5 जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. यापैकी 3 आरोपींना अटक करण्यात आली असून उर्वरित आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग विभागाच्या पोलीस अधीक्षक स्वाती भोर यांनी घटनास्थळी पाहणी केली. दरम्यान मयताच्या नातेवाईकांसह मित्रपरिवारात प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. उद्या शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी या घटनेच्या निषेधार्थ लासलगाव बंदची हाक देण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदन नाशिक ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक आदित्य मिरखलकर यांना देण्यात आले. उद्या शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी या घटनेच्या निषेधार्थ लासलगाव बंदची हाक देण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदन नाशिक ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना देण्यात आले आहे. निवेदनात उर्वरित आरोपींना तातडीने अटक न झाल्यास रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.